Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
नाशिकमध्ये सुहास कांदे आणि समीर भुजबळ यांच्यातील राजकीय वैमनस्यातून mahayuti त कोण कोणासोबत असेल असा प्रश्न पडलाय. अशातच येवल्यासह नांदगाव आणि मनमाड नगरपालिका निवडणुकीत शिंदे गटाला बाजूला ठेवून भाजप आणि अजित पवारांची राष्ट्रवादी अशी युती करण्याची खेळी माजी खासदार समीर भुजबळ यांची दिसतीये. त्या दिशेनं समीर भुजबळ यांचा खटाटोप देखील सुरू आहे. त्यासाठी समीर भुजबळ यांनी भाजपचे मंत्री गिरीश महाजनांची भेट घेतली असून या बैठकीबद्दल girish mahajan नेमकं काय म्हणालेत ते एकदा पाहूयात.
दोघांची भूमिका मी समजावून घेतली. दोघांची भूमिका समजून म्हणजे सुहास कांदे आहेत, एकनाथ शिंदे साहेबांच्या सेनेचे ते आहेत आणि समीर भुजबळ यांच्यामध्ये किती प्रेमाचे संबंध आपल्याला कल्पना आहे, ते काही मी सांगायला नको. त्यामुळे साहजिक आहे ते वेगळे लढतील, पण तरी पण मी समजवण्याचा प्रयत्न केला आणि त्यातूनही मी मध्य मार्ग काहीतरी काढू आणि निश्चित या nashik जिल्ह्यावर पण mahayutiचा झेंडा फडकेल आणि असं तसं नाही फडकणार, अतिशय जोरात फडकेल.
अशा परिस्थितीत भाजप कोणासोबत असेल, समीर भुजबळ की सुहास कांदे?
आणि अशा परिस्थितीमध्ये आमच्यासोबत कोण असेल हा विषय. काही प्रस्ताव मी त्यांच्यासमोर ठेवले की आपण सगळ्यांनी एकत्रितपणे लढलं पाहिजे, आपण एकत्र राहिलं पाहिजे. मला वाटतं उद्यापर्यंत या सगळ्या गोष्टी स्पष्ट होतील.
माजी खासदार समीर भुजबळ आणि आमदार सुहास कांदे यांच्यातील संघर्ष पुन्हा पेटण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीत नांदगाव मतदारसंघातून समीर भुजबळ यांनी बंडखोरी करून शिंदेंच्या शिवसेनेचे सुहास कांदे यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. या निवडणुकीच्या काळात दोन्ही नेत्यांनी एकमेकांवर टीका करण्याची एकही संधी सोडली नव्हती. सुहास कांदेंनी तर थेट समीर भुजबळ यांना मारून टाकण्याची धमकी दिल्याचा आरोप करण्यात आला होता. त्यामुळे भुजबळ आणि कांदे यांच्या वादाची चर्चा संपूर्ण राज्यात रंगली होती. या निवडणुकीत कांदेंनी समीर भुजबळ यांचा पन्नास हजारांहून अधिक मतांनी पराभव केला होता. आता नगरपालिका निवडणुकीतही दोघांमध्ये संघर्ष पेटण्याची चिन्ह दिसू लागले आहेत. समीर भुजबळ यांनी भाजपसोबत हातमिळवणी करण्यासाठी हालचाल सुरू केली असून त्या दृष्टीनं संकेत देखील दिले आहेत. युती झाल्यास जिल्ह्यातील राजकीय समीकरणं बदलण्याची शक्यता व्यक्त होत आहे. Mumbai तकसाठी प्रवीण ठाकरे, nashik.